आर्थिक स्थिती कशी आहे, काय सांगणार आणि कशा प्रकारचं बजेट?
बजेटची तयारी सुरू झालेली आहे. आत्ताच जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या आणि त्यामुळे आता जी जिल्हानिहाय बैठक आहे, डी पी सीच्या आउटलेच्या बैठका आहे, त्या उद्यापासून सुरू होत आहे, उद्या आणि परवा. <clears throat> यासोबतच मग विभागवाईज आढावा देखील घेण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातून भविष्यात महाराष्ट्रामध्ये अधिक चांगलं काम आपल्याला कसं करता येईल. आता स्वतः माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे वित्त व नियोजन विभाग असल्याने महाराष्ट्राच्या सर्व आर्थिक परिस्थितीचा आढावा घेऊन भविष्यात प्राधान्य क्षेत्रामध्ये कुठले कामं घ्यावे, अपूर्ण प्रकल्प कशा पद्धतीने पूर्ण करावे, भांडवली गुंतवणूक जास्तीत जास्त कशी करावी आणि महाराष्ट्राला अधिक गतिमान करण्यासाठी जे संकल्प केलेला आहे विजन ट्वेंटी फोर्टी सेवन, या सर्व दृष्टिकोनाचा विचार करून आता पुढील पंधरा वीस दिवसात या संदर्भामध्ये नियोजन आणि कारवाई होणार.
हो, या बजेटमध्ये मागच्या वेळेस जवळपास चाळीस हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी तरतूद होती. या बजेटमध्येही लाडक्या बहिणींना प्रायोरिटीनं तरतूद असणार आहे का?
शेवटी जे कमिटेड एक्सपेंडिचर आहे, मग ते शेतकऱ्यांचं विद्युत बिल जी माफी आहे त्या संदर्भामध्ये असो की लाडकी बहीण योजना असो <clears throat> किंवा संजय गांधी निराधार असो किंवा पी एम किसानप्रमाणे सी एम किसानचा निधी असो, शेवटी किंवा सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार असो, हे जे कमिटेड एक्सपेंडिचर आहे ते असतात. एका बाजूने जे कर्ज राज्याने घेतलेलं आहे त्या कर्जावरील जे परतफेड करण्यासाठी जे व्याज आणि जी रक्कम असते ते असतेच, आणि सोबतच एकंदरीत राज्याच्या एकूण साधनसंपत्तीचा योग्य उपयोग करून जे पायाभूत सुविधा निर्माण करायचं आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केल्याशिवाय देखील जे गुंतवणुकीसाठी जे काही सबसिडी आपल्याला द्यायची आहे ती सर्व द्यायची असते. परंतु देवेंद्रजी एक अतिशय सक्षम आणि अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे या देशामध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था खूप मोठी आहे, त्यामुळे या सर्व <clears throat> त्यांच्या अनुभवातून एक योग्य दिशा आणि महाराष्ट्राला गतिमान करण्याच्या दृष्टीने निश्चितच जो चित्र आहे तो आपल्याला दिसेल.
फ्री बीजमुळे महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात आर्थिक ताण जो आहे तो आलेला आहे. पुढच्या काळात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा तुम्ही दिलेलं आहे शेतकऱ्यांना, तर ही तारेवरची कसरत कशी करणार आहे आणि मग कर्ज काढावं लागणार आहे, कारण की उत्पन्न तेवढं नाही आता आपल्याकडे.
ही बाब सत्य आहे की महाराष्ट्रामध्ये सुमारे पंचेचाळीस ते पन्नास लाख कृषी पंपासह जो विजेची सबसिडी होती साडेसात हॉर्स पॉवरची, ती यावर्षी एक पाच दहा हजार कोटी अपेक्षित होती, परंतु ती एकदम सत्तावीस हजार कोटीपर्यंत गेल्याचे या ठिकाणी दिसून आलं. कदाचित या संदर्भामध्ये अधिक अजून अभ्यास सुरू आहे आणि ही सबसिडी जरी असली ती शेतकऱ्याला आम्ही दिलेली कमिटमेंट होती. दोन हजार पाचला ज्या पद्धतीने सुशील कुमारजी मुख्यमंत्री असताना दोन तीन महिन्यामध्ये बदललं, आपण पाहता की निवडणूक झाल्यानंतर आज सव्वा वर्ष झालं, परंतु शेतकऱ्यांना जी आपण सवलत दिली होती ती तशीच सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी हा ओझा सरकारने वहन केलेला आहे. शेतकऱ्याला शेवटी समृद्ध करणे, शेतकऱ्याच्या मागे शासनाला उभं राहणे शासनाचं कर्तव्य समजून शासनाने ही कृती केलेली आहे. आणि भविष्यामध्ये जे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे, आता विजेचे दर कमी कसे करता येईल या दृष्टीने आता आपण नियामक आयोगाकडे गेलेलो आहोत. त्यासोबतच अतिशय महत्त्वाचं म्हणजे आता मोठ्या प्रमाणामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये आपण आता प्रत्येक घराला सोलर देण्याचा प्रयत्न करत आहे. आवास योजनेचे तर शंभर टक्के घरं आपण सोलरवर करत आहोत आणि यातून त्यालाही दिलासा मिळेल आणि जे सवलतीची वीज आपल्याला लोकांना द्यावी लागते कमी दरात, त्यातून सरकारचा देखील फायदा होईल, म्हणजे सर्वांना विन विन सिच्युएशन होईल, अशा पद्धतीचं चित्र आपण निर्माण करत आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयाचा संकल्प असा आहे की आजपर्यंत मागील पंच्याहत्तर वर्षात आपण महावितरणला दर महिन्याला पैसे देत होतो. आपल्याला असा समाज निर्माण करायचा की दर महिन्याच्या शेवटी तो कंझ्युमर म्हणेल की मी इतकी वीज जनरेट केली माझ्या सोलर रूफटॉपमधून आणि त्याचे पैसे मला द्या. अशा पद्धतीचा समाज आपल्याला भविष्यात निर्माण करायचा.